नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी आपली सगळ्यांची भेट होते. तर मित्रांनो, मी आली आहे आमच्या शेतावर आणि आज मी आमच्या काकांच्या गुरांना घेऊन जाणार आहे चरायला. आणि त्याच्यानंतर त्यांना मस्तपैकी ह्या उन्हातान्हात बिचारे बिचारे गुरं चरल्यानंतर त्यांना थंड पाण्याची आम्ही आंघोळ घालणार आहोत. सो मी आणि माझ्या काकाची मुलगी आम्ही दोघं पण त्यांना घेऊन जाणार आहोत चरायला. सो हा व्लॉग तुम्ही नक्की बघा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच मला भरभरून सपोर्ट करत राहा. चला तर मंडळी, जाऊया पहिल्यांदा आपण गुरांना घेऊन चारायला.
गुरांका आमच्या आम्ही चरवूक घेतलेलं होती सर. गुरा मस्तपैकी शांत अशी या आंब्याच्या झाडाच्या सावलीक चरा होती गावात. गावात म्हणजे काय, तिसर थोडा थोडासा कराड इल्लेला होता. इसर कसा वांग्यांची शेती वगैरे करतात, ते भात कापल्यानंतर तिसर थोडासा कराड वगैरे येता, कारण की बाजूकच तिसर छोटीशी नदी असा, त्याच्यामुळे बरा पडता, सावलीपणा, थंडपणा आणि तिसर कराडसुद्धा येता. मांगराच्याच बाजू खडे दुसरीकडे लांब नाही, त्या साईडीक मांगर असत आणि सर आमची ढोरा चरतात. म्हणजे कसं त्यांच्याकडे लक्ष देऊक पण चांगला. दोन तास जरी चरली तरी त्यांचा तितक्यात तितके पोट भरान जाता. आणि तसं पण मांगराकडे काय मग गवत चार बीर कापलेली असताच काय ना काहीतरी दिवसाची सोय त्यांची. सो दोन तास आपली कशी वायच खाली मोकळ्या हवेक जाऊन चरानी. परत आता त्यांची आंघोळ पण असा. मेन म्हणजे त्यांका दुपारचं चरल्यानंतर थंड पाण्यात रवाक आणि अंघोळ घालूक होई, त्यांका पण बरा वाटता.
तर मंडळी, आमची ढोरा चरासर म्हटलं बाजूकच ही अशी तलांचा चिकूचं झाड होतं, त्याका भरपूर सारे चिकू लागलेत. तर गावठी चिकू असतात माझ्या मते हे. सो मी तुमका दाखवते आमच्या गावठी चिकू केले लागतात ते. सो बघा, हे खाली तिथं लागलेलं होतं, मस्त लागतात. चव पण यांची खूप गोड होती, कारण की आमका दोन दिलेले होते पिकलेले, ते झाडावर पिकणार नाही, काढूनच पिकवू आहे. झाडामुळं खूप सावली येता.
म्हस आमची मस्तपैकी चरा होती, सावली पण इल्लेली सर. आणि तितक्यात धडसून अन्नाची ढोरा इली, अण्णा त्यांका धुई होतो. तर अन्नाचो एक बारीकसा व्हिडिओ सुद्धा करूया. अन्नाची म्हस शांतपणे उभी राहिलेली, गरम झाला काय काय तिका.
हा
ह्या तळयेचा इसला पाणी असता त्याच्यातच त्यांका आंघोळ वगैरे घालतात.
चार होय.
पिवचा पाणी त्यांचा दुसरीकडे, कारण की आंघोळ घालून घाण जाता त्याच्यामुळे. आणि एकदम पाणी थंडगार.
हम्म.
ती आता जातली चराक, पहिले त्यांच्याने अंघोळ आणि पाणी पिल्याने व्हायचा.
तर मित्रांनो, आम्ही ढोरा चरत असताना आमका बारकाय टिटीट्याचा पिल्लू गावला. आमच्याकडे काय टिटीट्या म्हणतात, मी तुमका दाखवते. हे बघा, एकदम छोटासा पिल्लू असा, खूप मस्त ता शांतपणे राहता. बघू शकताय तुम्ही. उन्हाचा ता बिचारा खूप दमला. मस्त असं तुमच्या सगळ्यांच्या एरियात सुद्धा ह्या टिटीट्याच्या पक्षाक काय वेगळा नाव असा तर कमेंट करून नक्कीच सांगा. चला ते काय आता आम्ही सोडूया, कारण की कदाचित त्याका पाणी वया. सो तेका आम्ही थोडे नदी असा बारकीशी आमची थंयसर मी तेका सोडताय, कारण की खूपच ऊन असा आणि ताडे ताडे फिरा होता नाचा होता. तेका पाण्याची खूप गरज असा. पाणी हा थंयसर, तेका पाणी वया वाटता. सावलेक ठेवताय नाही तर जाय.
ते का आत्ताच खडे तरी छोटे छोटे पंख येतात, मग ते उडतला मस्तपैकी. भारी वाटतं. मी फर्स्ट टाइम असा छोटा पिल्लू असा हातीवर घेतल्यान ते का मस्त खेळायचंय. आराडत असतं तुमका सगळ्यांका आवाज ऐकायला येतच असतला. ते का आता आम्ही सावलेक सोडूया थोड्या वेळानंतर. कट कर.
आमच्या गुरांचा चरान झालेला होता. आता आम्ही त्यांका पाण्याक घालू गेलो. इसा पाण्याक घालतलो. बाबा असा तिसरच बाबा त्यांका अंघोळ वगैरे घालतलो. मी पण मगे जाते मदत करूक थोडी. आता ते शांतपणे बसले, थंड जीव करतात एकदम गरमीचो. पाणी मांगराकडे पितीत का पाणी शाप घाण झाला, ती बुचकाळली भुतूर त्याच्यामुळे. सो आता त्यांका थोड्या वेळान आंघोळ घालूक होई, नाहीतर ती रवाची नाही ती सर जाऊक बाहेर पडतली. सो पटकन त्यांका आंघोळ घालून घेऊया. चला तर मंडळी बघा तुम्ही. मी घाली होते आंघोळ, पण ती रवानात उठान जाऊक लागली, कारण की खूप उशीर ती अशीच बसलेली. मग बाबाक बोलयले मी. बाबान जरा त्यांका धक्को दाखवून मग बसवून परत घालून घेतलं. सोय सोय धुल्यान मग आता पिनवल्या म्हशींका. बसली, त्यांका भारी वाटता थंड निमराकसून चरान इल्लेली ती. थंड पाण्यात बसाक त्यांका आवडता. पाणी पिण्यापेक्षा जास्त त्यांका अंग थंड करूक आवडता निमराचा.
हम्म
बाबान त्यांका स्वच्छ धुवून घेतले आणि आता आम्ही त्यांका अडसून मांगरात डायरेक्ट बांधतलो आणि आम्ही आता घराक जातो, कारण की बरोच वेळ झालेला असा.
नाही सावल्याक ठेवलं.
आणि ती चरली पण आणि त्यांचं आता आंघोळ वगैरे घालून पण झालेली असा.
बांधताला कोण त्यांका?
लोंढे सोडूकच नाही. त्याका बाण लोंढो सोड. लोंढ्या सकट आधी पाना दी. मग लोंढो हकत झाला तो बाणा देतो ना. ये ये.